सर्वांना गुड इव्हनिंग. तर बघा आम्ही आता जस्ट आमचा इव्हनिंगचा स्नॅक समजू शकता, म्हणजे आम्ही बिर्याणी खाल्ली. बाहेर येऊन पण बिर्याणी नाही खाल्ली तर कसं होणार. शेवटी पार्टी करायला आलो आहे. आणि बाकीचं सर्व इकडे बघा व्यवस्थित. आत्ता जाऊन आम्ही AC on केलेला आहे ह्या रूमचासुद्धा आणि त्या रूमचं. आणि इथे आमचे मास्टर शेफ आलेले आहेत. इथे काय बनवते तू?
मॅगी.
मॅगीमध्ये काय पॉन्ड्स पावडर टाकतो की काय?
नाही.
हां नाही ना.
नाही.
आणि बघा आम्ही जे प्लेट्स घेतले होते ते सुनीता ताईने असेच पाण्यातून काढून कुठे ठेवले? ठेवले ना खाली. अरे वा. आणि हे काय नवीन आयटम आहे?
झिंगी.
हां ते खाल्लं होतं ते आपण. चला बाकी आमचं रूम काही असं दिसतोय बघ, एकदम मस्त. लाईट्स पूर्ण लावून दाखवतो तुम्हाला. वा वा वा, एकदम छान. बघा आत्ता किती वाजले तुम्हाला दाखवतो. वाजले संध्याकाळचे 7 वाजले, 7. मी इथे माझं काम करतोय, काजल आपलं काम करते आहे. आम्ही तो ढोकला आणला होता ते इव्हनिंग स्नॅक म्हणून सर्व खाणार आहे.
खायचं खायचं काम करते मी.
हा एल शेप बेड होता, याला फुल केलेला आहे. इथे मी आणि सुजल झोपणार आहे रात्रीचं आणि आम्ही सर्व एन्जॉय करतोय. आणि काय एन्जॉय करतो तिथे बघा टीव्ही वरती.
मडगाव एक्सप्रेस. बाई.
आणि आमच्याकडे सेल्फ एक हेल्पर पण आलेत बघा.
घरातला हेल्पर आमच्या.
घराचे हेल्पर आलेले आहेत गाव घेऊन घालून. आता ते चहा कॉफी बनवतात पण विचारतात इथे बनवायची कशी.
ताईनी. हम्म.
तर आपण ते आता ट्रायल अँड एरर करूया इथे काहीतरी वेगळं. आणि इकडे ढोकला आणलेला दुपारचा तो आम्ही खातोय. आणि ये सुजल तू पण खायला. मस्त वाटतं ना बाई. आता हे तुमच्यासाठी आम्ही लाईट लावले आहेत, नाहीतर आम्ही लाईट बीट घालून बसलो होतो. मस्त आम्ही एन्जॉय करतोय आणि इव्हनिंग आपली स्पेंड करतोय. आत्ता माझी एडिटिंग वर्क बघा झाली की तुम्हाला मी बाहेर नेतो आणि सर्व दाखवतो.
मॅचिंग घेतली. काय झालं, तू शूज का बदली केले?
चला आता बघा ग्लास धुतो, पाणी घेतो.
शूज का बदली केले?
आणि आता वाजले
हे सँडल बरी आहे.
इव्हनिंगचे किंवा रात्रीचे 9:30 वाजलेले आहेत.
प्री वेडिंग सुद्धा पडलेले आहेत आणि आम्ही बुटाक बघा आत्ताच हातात घेऊन आलेलो.
आणि तुम्हाला पाठी दाखवतो, काजल झोपलेली आहे बघा.
आणि हा आहे कर्जतचा मार्केट.
आणि सुजल आपला TV बघतोय आणि मी आपला पाणी पितोय तुमच्यासोबत.
चला जाऊया. बघा, आम्ही स्नॅक्ससाठी इथूनच अवेलेबल करून घेतो. कितीला आहे?
आणि इथे बघा आपलाच व्हिडिओ आपण लावलेला जो कर्जतचा आहे तो मी घेतो आहे. आणि फक्त जरा म्यूट करतो, म्यूट करतो. काजल झोपलेले आहे. एवढी नाचली एवढी नाचली की झोपून गेली बघा. आणि वाजले किती?
बस बस, ते खाली खाली ठेव.
9:20. आणि इथे आपली श्रेया मॅडम पण झोपलेली आहे बघा, ती दिसणार नाही तुम्हाला.
बरोबर.
हे बघा कसे.
कोणत्या हॉटेलला आलो आपण? हॉटेल मयूर. चला बघूया काय काय इकडे. घ्या, तुम्हाला काय पाहिजे मागवा.
हा तुम्ही तिथे तिघं झोपू शकता, मग आम्ही इथे झोपू शकतो दोघं. आणि ही मॅडम तर झोपलीच.
एक्सप्लेन करतो. आम्ही
आता लाईट्स बघा, भरपूर सुंदर ॲम्बियन्स आहे, भरपूर सुंदर रूम आहे एकदम.
केलाय. आता वाजले 11:40 minute.
बोलतात ना 5 Star rating देतो मी. आणि तुम्हाला बाहेर सुद्धा दाखवतो मी.
बाहेर आता समजू नका वगैरे काय भरपूर आहे तिथे उपलब्ध आहे.
बाहेर बघितलं तू सुजल? नाही ना? कसं वाटतंय?
आणि भाज्या सर्व गोष्टी
छान ना? हे बघा आमचं जसं रूम आहे तसंच हा सुद्धा एक रूम आहे. चल मस्ती नको करू, ये. बाहेर सुद्धा वॉकिंग करू शकतो आपण, जाऊया नंतर. हा काय आता रात्री जाऊया.
रात्री जाऊया एकदा.
तो खालचं खाली कर.
येस, आणि आपलं ऑर्डर काय काय दिली आपण सांग मला. 9:30ला येणार.
आपण
तुला काय पाहिजे?
आणि तू
मी शेजवान फ्राईड राईस.
थांब एक मिनटं, आपण सर्व पॉज करूया.
तुझ्या तू आणि आम्ही दोघांमध्ये इकडे एक स्पेशल डिलक्स थाली आहे, ती ऑर्डर केली. 180 रुपीजची आमची.
येस, तर आम्ही तुम्हाला आमची ऑर्डर सांगतो. मी ऑर्डर केलेला आहे फ्राईड राईस काजल आणि माझ्यासाठी, चिकन मसाला, सुजलनी शेजवान राईस आणि त्याला तुमच्या मम्मी आणि बहिणीनी दाल खिचडी तडका. एवढी सर्व ऑर्डर आहे. आणि बघा आम्हाला मोठ्या स्क्रीनवरती छान वाटते. आणि मेन सर्वात जास्त अट्रॅक्टिव्ह जे दिसतं आहे ते आहे बाहेरचं आपलं स्विमिंग पूल. मी खिडकी लावतो. ठीक आहे, काजलला झोपायचं आहे. आपण थोडेसे लाईट्स ऑफ करूया इथे. आणि लाईट्स ऑफ केल्यावरती कसं दिसतं तुम्हाला दाखवतो बघा. Light number 1 off, light number 2 off आणि ही सेंटरची ऑफ केल्यावरती काही असं आम्ही आपलं बघतो आहे. आम्ही 7, 6:30 वाजल्यापासून आम्ही असंच सर्व बघतोय. झोप काजल झोप. आणि हे बाहेरचं बघा किती सुंदर वाटते, वा एकदम मस्त. हे ते स्विमिंग पूल आहे जिथे आज दिवसभर आम्ही डान्स केलं होतं. आणि हे सुद्धा बघा एकदम छान मस्त. आणि इथे सर्व आम्ही आमचे कपडे सुकट वाळत घातलेले आहेत. आणि हे सर्व डिझाईन डेकोरेशन, इथे सुद्धा बसायचं आहे. आणि येस, इथे मला बसताच आला नाही. आणि तुम्हाला सांगतो 7पासून बाहेर सर्व आराम करतात आहे, पण मी हा जो व्हिडिओ टीव्हीवर लागलेला आहे तो मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवला, म्हणजे मी एडिट करून अपलोड करून आत्ता आरामात बसलेलो आहे. आणि आता आम्ही वाट बघतोय की आमचं जेवण कधी येते. आज डिनर करणार आहे आणि तुम्हाला सांगणार की इकडे जे डिनर आम्ही ऑर्डर करतो आहे त्याची चवसुद्धा कशी आहे. ते एकदम परफेक्ट स्टे, एकदम मस्त स्टे. आणि पाणी बिणी तुम्हाला तर दिसणार नाही कारण काळोख आहे.
परत तोडलं.
नाही, खाली पडलेलं होतं.
संपलं.
जेवणाची ऑर्डर दिली आहे आणि मला वाटतं वीक एंड आहे, म्हणजे सॅटर्डेला आलो आहे ना आम्ही. तर आता वाजले बघा किती, 10:20, 9:30ला येणार, 10:20ला.
ते बोलले 9:30ला येणार.
कारण इन हाऊस रेस्टॉरंटमध्ये जे पाहिजे ते नसेल तर आउट रेस्टॉरंटमधून मागवायला लागतो आणि तो रेस्टॉरंट इकडून 12 किलोमीटर लांब आहे. तर जेवण आमचं 10:20 झाले, अजून आलेलं नाही.
अरे क्या बात है भाई, अभी फिर से मेरे सुअरों को जिंदा कर दोगे क्या?
आता मला वाटतं येऊ शकतो, म्हणजे एवढा आशेवर आहे बघा, आम्ही येणार आहे येणार आहे करत बसलो आहे.
<laughs> सगळ्यांना भुका लागलेत.
आणि बाहेर आम्ही बसत नाही कारण बाहेर नको, हां म्हणजे आतमध्ये जास्त सेफ वाटतं आम्हाला, म्हणून आम्ही आता सर्व सेटअप करतोय.
भूक लागली आहे. मच्छर.
आता सुजलला घेतो जरा मदतीला, काय काय करतो ते दाखवतो.
बाय आले बघ कसे.
आतमध्ये असं 5 स्टार मध्ये जेवल्यासारखं वाटतंय ना इथे.
हो.
ए, माझ्याकडे केक आहे. केक.
एक टेबल सफिशियंट आहे, बरोबर ना?
बापरे, पूर्ण बेड.
जेवण आम्ही मल्टिपल ऑर्डर केलं आहे. लय भूक लागली, भरपूर भूक लागली, कारण नाचलो ना दिवसभर बाहेर,
खूपच.
पाण्यात.
एकदम जास्त भूक लागलेली आहे नाचून बिचून. आणि इकडे बघा आम्ही काय बघतोय, रात्रीचे भूताचे picture,
Train to Busan.
Train to Busan my favourite picture.
भूताचे picture आम्ही बघतोय इकडे बघा सर्व. आणि माझे काम इकडे सुरूच आहे बघा सर्व.
Crime.
माझं काम नेहमी मी घेऊन ट्रॅव्हल करत असतो. भरपूर छान स्टे, भरपूर मस्त मस्त वाटतंय.
सो कसं वाटतंय ओमकारजी?
आम्ही फ्रीजचा वापर केलेला नाही,
आपलं अमूल बटर आहे,
आणायला पाहिजे होतं.
कारण आम्ही खातो, आम्ही काय पियत नाही.
आपलं अमूल बटर आहे. आपलं कोल्ड्रिंक वगैरे काहीच नाहीये त्याच्यात.
फक्त आम्ही त्याच्यात ठेवलेलं आहे अमूल बटर.
बटर.
आणि हे काय आहे त्याच्यात?
आणि ते रिअल सुजलनी आणलंय.
मग कधी पिणार तू रिअल? जेव्हा खराब होणार तेव्हा. अमूल ठेवलेला फक्त आम्ही.
<laughs>
आणि आईस्क्रीम.
आईस्क्रीम पण आहे,
आईस्क्रीम पण आहे.
नाही, तिकडे कॉम्प्लिमेंटरी आईस दिली आहे.
आईस बर्फ दिलेला आहे.
शी, ते काय करणार?
भरपूर छान.
अजून क्रीम देणार.
आता फक्त वाट बघायची आहे की कधी आमचं जेवण येतोय. भूक लागली, भूक लागली, भूक लागली.
अच्छा.
फायनली आमचं जेवण आलेलं आहे.
हा गॉड.
आज त्याला लेट झाला कारण सॅटर्डे आहे आणि भरपूर जरा ऑर्डर्स होते, भरपूर. लिटरली तो बोलत होता की भरपूर ऑर्डर आहे. सॉरी पण बोलला, मी बोललो ठीक आहे, आणलं आण बोललो, विसरला नाही, हे मोठी गोष्ट आहे इकडे. आणि 10:30. चला आता काय काय ऑर्डर आहे ते तुम्हाला आता दाखवतो बघा इथे. चला आता श्रेया सर्व प्लेट्स अरेंजमेंट करायला जाते असं मला दिसतंय, करते का माहीत नाही खरोखर ती. आणि हे निघायचं काय काम नाही आपलं हाताचं. चला आपण जरा ओल्ड स्टाईल स्कूल पाडून टाकूया सर्व.
केलाच आहे प्लेट्स.
आणि असे सर्व पार्सल म्हणजे तुम्हाला दाखवतो बाहेर कशी सिस्टम असते, काय काय कसं येतं ते बघा. मला वाटतं हे सर्व राईस सिस्टम आहे. आणि हे आलेलं आहे चिकन रस्सा जे आपण मागवलेला आहे, त्यासोबतच येस हे दाल खिचडी आलेली आहे.
चिकन मसाला, मसाला चिकन. ये.
आणि इथे हे चटणी आलेली आहे, चिकन फ्राईड राईस.
कधीपासून मला क्रेविंग होती खायची.
हे काय आहे, chicken Schezwan fry rice half.
दोनच आहे spoons.
ते chicken Schezwan fry rice half हे आमच्या सुजलनी मागवलेलं आहे. तर दाखवूया उघडून.
थंडी असते.
चला एक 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 आपापला उघडा बघूया कसं.
बापूला एसी 24 वर ठेव.
हां, एसीचा रिमोट तिथेच आहे.
मम्मी टाक.
सीझर आहे आपल्याकडे ते.
चला इथे आपण हे चिकन फ्राईड राईस मागवलेला आहे.
थांब, मला पहिला घेऊ द्या हे. तुम्हाला बाहेर
1/2 करायचं आपल्याला, फुल मागवलेला आहे आम्ही. तर काजलला हाफ आणि मला हाफ.
कांदा दिलाय ना.
गुड. हां, कांदा दिला आहे बघ, कांदा टोमॅटो. आणि इकडे हे यांनी मागवलेलं आहे दाल खिचडी.
दाल खिचडी.
क्रेविंग होती मला खायची.
घर पे भी खाओ बाहर भी खाओ, <laughs> एक ही दाल खिचडा
हर बार खाओ दाल खिचडा. खिचडा.
कैची कुठे कैची?
आणि फ्राईड हे बघ इथे खिचडी हे बघ.
हे बघ, ह्याचं काय वेगळंच चालू आहे.
आणि हे एक सुजलचं आहे सर्व. आणि आम्ही हे जे मागवलं आहे चिकन मसाला, ते आम्ही खाणार आहे ब्रेडसोबत.
ब्रेड सोबत.
ओके, तर हे सुजलचा राईस.
येस.
चला रेडी, चमचा
मी हाताने खाते.
टेस्ट करून बघूया जेवण कसं आहे इकडे. ते आधीच खातेस?
थोडं कालून कालून.
तुझं कसं दाल खिचडी?
मस्त.
तुझं काय श्रेया, सुजल?
चांगलं आहे. ओके ओके म्हणजे
ओके ओके आहे का? बरं बरोबर रिव्ह्यू द्यायचं तुझं.
मी अजून खाल्लं ना, आता खाल्लं.
7 out of 10.
सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आता बघा सकाळचे वाजले 8 आणि गरम पाणी पिताय की नाही तुम्ही? चला या लोकेशनची थोडी माहिती देऊया आपण तुम्हाला. आम्ही आलो आहे सर्व कर्जतला. सर्वात पहिली गोष्ट तर मी आंघोळ करून प्रॉपरली रेडी झालो आहे, कारण मला तुमच्याशी पण बोलायचं असतं आणि मला सर्व सकाळचं वातावरण पण बघायचं असतं. तर सांगत होतो ना की आपण आलो आहे आता कर्जतमध्ये. ओके, कर्जतमध्ये धामणी एक गाव आहे, त्यामध्ये ह्या स्टेचं नाव आहे the deck. हे धामणी गावात the deck करून स्टे आहे, जे आम्ही सॅटर्डे फक्त वन सॅटर्डेसाठी बुक केलं होतं. आता ह्याची मी तुम्हाला प्राइझिंग सांगतो की ह्याची प्राईस कसे आहेत जे आम्हाला आत्ता सध्या पडले आहेत. हे आम्ही सप्टेंबर 2024ला आलेलो आहे. तर आम्हाला रेट कसे पडलेत? सर्वात जास्त रेट असतात सॅटर्डेचे, जे आम्ही घेतलेले आहेत ते म्हणजे 4 माणसांचे 7,500 रुपये आणि ह्याच्यात जर कोण एक्स्ट्रा आलं की 1200 रुपये. तर तुम्ही आमचे टोटल करा किती झाले. जर तुम्ही हेच फ्रायडे आणि संडेला येतात तर 6,500 रुपये, म्हणजे 1000 रुपये कमी आणि सेम कॉन्सेप्ट, एक्स्ट्रा माणसं असले की 1200 रुपये. ही आहे स्टे चार्जेस. ह्याच्यामध्ये कोणतंही food इन्क्लूड नाही, हे फक्त अँड फक्त स्टे चार्जेस आहेत अँड माझ्या हिशोबाने वर्थ आहेत. मला भरपूर आवडलं, आमच्या सर्वांनाही भरपूर आवडलं. त्याचं रिझन आहे की शांत जागा आहे, चांगली जागा आहे, पाणी पण एकदम म्हणजे एक आपल्याला प्रायव्हेट पूल मिळतो आहे. इनफॅक्ट कॉमन पूलसुद्धा आहे बाहेर, जो आता मी तुम्हाला घेऊन जाऊन बघणार आहे. आता मी काजलला उठवलं आहे, काजल पण उठलीच आहे, आंघोळीला गेली आहे. तर सर्व एकत्र आपण बघूया की अजून बाहेर काय काय आहे जे आपल्या या स्टे चार्जेसमध्ये इन्क्लुडेड आहे. म्हणजे जसं हा आपला समोर पूल आहे, तसं हा आपला प्रायव्हेट पूल आपण म्हणतोय, तसं एक आपला कॉमन पूलसुद्धा आहे.
छान वाटते. कर्जतच्या ह्या रेल्वे स्टेशनपासून मी तुम्हाला काल प्रवासामध्ये सांगितलं, परत एक शॉर्टमध्ये रिपीट करतो. कर्जत स्टेशनला आम्ही उतरलो, तिथून आम्ही इको केली, कारण आम्ही 5 माणसं आहे म्हणून. तुम्ही 3 माणसं, 2 माणसं आणि 1 माणसं असेल तर तुम्ही ऑटो करू शकता. I guess ऑटोचे चार्जेस 500 ते 400 रुपये, 500 पण म्हणतात, कोण जास्त आलं तर 450ला, 400 तर माहीत नाही, 450, 400, 500 हा रेट समजा. आणि इकोने आमच्याकडनं 900 रुपये घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये आम्ही 6 माणसंसुद्धा, 6-7 माणसंसुद्धा बसलो असतो. तर ही झाली माहिती इथे कसं यायचं आणि हे काय आहे. द नाव सांगतो, the deck. आणि बाहेरसुद्धा मी त्यांचं बोर्ड आणि सर्व तुम्हाला नंबर्स आणि सर्व शेअर करेलच. आणि आता सध्या पाणी पिऊया आणि समोरचं वातावरण दाखवतो, एकदम सुंदर, एकदम छान. आता 8 वाजले, मी पूलमध्ये पण जाऊ शकलो असतो, पण मला तुमच्यासोबत बाहेरसुद्धा फिरायचं आहे आणि थोडं मला एडिटिंग वर्कसुद्धा आहे. या तुम्हाला दाखवतो. तर असं काय आपला पूल आहे सकाळचा बघा. हा पूल कसा ओपन आहे, कारण वरती त्याला काहीच नाही बघा, ठीक आहे. आणि जर आपण इथून चालत गेलो, इथे आमचे कपडे ठेवलेले आहेत ह्याच्यात वाळत, ते इग्नोर करा. बाकी समोरून बघा एकदम छान वाटतंय. आपलं पाणी बघूया बघा, वा, एकदम छान वाटतंय. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ना काल, हाईट पण मी तुम्हाला दाखवली, माझ्या एवढ्यापर्यंत पडते आणि माझी हाईट 170 सेंटीमीटर आहे बरोबर. आणि समोरचा व्ह्यू बघा कसं वाटतंय, म्हणून ह्याला म्हणतात ना the deck चा व्ह्यू आहे ह्याला बघा असं. म्हणजे मला वाटतं सेम टाईप ऑफ कन्स्ट्रक्शन इथे सुद्धा होतात बघा, एकदम छान मस्त. आणि हे सर्व स्टेसाठी आलेलं, मला वाटतं तो रूम पण भरलेला आहे, तो रूम पण भरलेला आहे. आमच्या बाजूवाले पण होते काल गाणी ऐकत. तर असं सर्व व्ह्यू आहे बघा. आणि इथून ते माउंटनचा व्ह्यू बघा कसं एकदम व्यवस्थित आणि क्लिअर दिसतोय, छान वाटतोय. आणि खाली सर्व रान आहे आपलं. म्हणूनच मी सनग्लासेस घातले, कारण मला माहिती आहे ते ऊन आहे. पण जरा उन्हातसुद्धा मला उभं राहायचंच होतं, त्यानिमित्ताने तुमच्याशी बोलतासुद्धा येतं. तर I guess मी सर्व तुम्हाला माहिती दिली आहे. आता रूममध्ये न जाता आपण जरा बाहेर जाऊया आणि बाकी तर बघूया. आणि मी त्यांना रिक्वेस्ट केली आहे की मला जरा हे तर 4-5 माणसांचे रूम झाले, ओके, जे तुम्हाला मी दाखवले. आता मी त्यांना एक रिक्वेस्ट केली आहे की मला जरा कपल रूमसुद्धा दाखवा, तीसुद्धा माहिती मी तुम्हाला देतो. म्हणजे तुम्ही कधी कपलमध्ये येता, 2-3 माणसंच येत आहे, तर कमी चार्जेसमध्ये इथे सुद्धा रूम्स आहेत का विथ पूल. पूल असणं भरपूर गरजेचं आहे, कारण पूल असली की थोडी मजासुद्धा येते. चला जाऊया.
बघा आमची काजल मॅडमसुद्धा आलेली आहे. आणि आम्ही बघा कसे सिस्टमॅटिक सर्व ओले टॉवल आमचे इथे लावून ठेवलेले आहेत. चला या. आणि आम्ही आमचाच साबण आणि टूथब्रश आणला होता, टूथपेस्ट, सॉरी टूथपेस्ट. चला या. झोप लागली व्यवस्थित?
मस्त.
किती वाजता झोपलीस?
किती, 1 वाजता ना?
1 वाजता झोपलो आम्ही. काल रात्री संध्याकाळपासून 2 पिक्चर बघितले, एक कोरियन भूताचा पिक्चर आणि एक आपला बॉलिवूडचा पिक्चर, बरोबर. आणि ते सर्व तिसरा पिक्चर बघत बसले, विचार करा. आम्ही 2 पिक्चरनंतर आम्ही इथे आलो.
हो, रात्री मी झोपायला आले सर्व.
हां, त्यांच्यासाठी बेडरूम आम्ही डिसाईड केला होता त्या तिघांसाठी. आम्ही हॉलमध्ये झोपणार होतो, पण त्यांना पिक्चर बघायचं होतं म्हणून ते तिथे झोपले आणि आम्ही इथे आलो. चला आता सर्व अजून झोपलेले आहेत बघा.
आई उठवते आता दोघांना.
उठले का?
बोला. टूथपेस्ट, हो, टूथपेस्ट यांना आणलं ना.
ऊन पडले आज बरं.
रात्री ताई तिसरा पिक्चर बघितला का?
मग झोपली ती, टीव्ही चालू करून मी मग बंद केला.
तिसरा पिक्चर
नंतर 5 वाजता उठून परत टीव्ही चालू केली.
5 वाजता सकाळी
5 वाजता?
मग.
बापरे.
बघा.
आता झोपा काढणार, चेकआउट नाही करणार आहेस?
चेकआउट करायचं आमचं इकडे 10:30चा चेकआउट आहे, म्हणून मी व्यवस्थित उठून बिठून रेडी आहे, कारण आपण तरी रेडी राहायला पाहिजे ना. त्यांनीच 5 वाजता पण तरी TV चालू केली होती सकाळी बघण्यासाठी. तर एकदम छान वाटतंय. येस, तुम्हाला बाहेर दाखवायचं होतं ना. चला चला चला, काजल पण, काजलला घेऊन जाऊया आपण. 3 2 1 अँड हाय आमच्याकडे एक हिरो आहे. आम्ही जो
उलट सकाळी मजा येते.
हा कसं आता गरम आहे ना, पाणी गरम झालं असेल तो का थंड आहे?
उलट थंड आहे.
थंड आहे.
मग
वा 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 वा, एकदम छान, मस्त. बघा ग्रुपमध्ये ना लहान मुलं असणं पण गरजेचं आहे. मी पण गेलोच असतो, मला इकडे मॅनेज करायचं नसताना मी कधीच गेलो असतो.
बघू पाणी
मी थोडं बाहेर बी फिरत होतो. आणि परत बघा इथे किती वाजले आता, 9:30 वाजले.
पण चांगलं आहे,
किती छान वाटतं बघा ते. चल आपल्या सुजलला विचारूया. सुजल, तुला कसं वाटलं इकडे येऊन?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं? रात्री किती, रात्री तिसरा पिक्चर पण बघितला तुम्ही?
नाही.
तू झोपला ना तिसरा पिक्चर?
हा, दीदी बघत होती. हा.
येस. तुला सर्वात जास्त इकडे काय आवडलं
स्विमिंग पूल आणि ते पिक्चर.
पिक्चर बघायला? <laughs> आणि काजलला सर्वात जास्त काय आवडलं?
त्यांना खरंच आवडलं.
घर
काहीच म्हणजे मी नेगेटिव्ह बोलू नाही शकत या प्लेस बद्दल.
सर्वात चांगलं. मला सर्वात जास्त काय आवडलं माहिती आहे? भरपूर मोठी स्पेस आहे, म्हणजे मोकळं आहे.
हो.
जरी कधी कधी नीट अँड टायडी घर असतं पण ते कंजेस्टेड असतं कधी कधी. तिथे कंजेस्टेड नाही आहे, कारण आपण पैसे देण्यात कंजूसी नाही केली ना, म्हणून त्यांनी रूम द्यायला कंजूसी नाही केली.
केली नाही. हो. बरोबर.
जो 7.5 सर्वात कॉस्टली रूम हा आहे यांचा सॅटर्डेचा, तो आम्ही तोच बुक केला आहे, बरोबर. मुले जरा काहीतरी व्यवस्थित पाहिजे की नाही.
खूप छान आहे पण. तुम्ही पण या इथे एकदा तरी.
आता 4,500 5,500वाले पण रूम आहे ते दाखवूया, पण 7,500चा रूम बघा किती छान आहे. म्हणजे दोन्ही एका दिवसाचं स्टेचा विदाऊट food चं मी सांगितलेलं आहे. तिथे बघा माझं एडिटिंग काम सुरू आहे, माझं एडिटिंग काम सुरूच आहे. आणि हा बघा आमचा बाहेर येऊन टॉयलेट करून परत चालला. 3 2 1, शाबाश. चला पॅकिंग झालेली आहे, कारण आता 10 वाजायला आलेत. एक गोष्ट सांगायची राहिली, पैशाची गोष्ट सर्व क्लिअर कट माहिती पाहिजे, काय रूल्स आणि काय रेग्युलेशन्स, सर्व डिटेल्स त्यांनी मला पहिले तर बघा जे आमचे पैसे ठरले होते त्याचे हाफ पेमेंट मी त्यांना ट्रान्सफर केले होते आपल्या घरीच. मग हाफ पेमेंट नंतर आणि ID नंतर इथे बुकिंग झाली. ओके, तर अजून एक सांगायचं होतं की त्यांनी टोटल अमाऊंटमध्ये 3,000 रुपये माझे जास्त घेऊन ठेवलेले आहेत ॲज अ सेक्युरिटी डिपॉझिट, की कोणतं डॅमेज झालं का ते बघणार आणि मग आम्हाला सेंड करणार. तर माझे जे 3,000 त्यांच्याकडे आहेत एक्स्ट्रा, ते आता आम्ही चेकआउट नंतर ते चेक करतील आणि त्यानंतर घरी म्हणजे मधी तरी ते मला 3,000 रुपये पाठवतील, असं पण आहे बघा. म्हणजे सेक्युरिटी पूर्ण पैसे घेतले तर आहेत, पण सेक्युरिटी 3,000 रुपये एक्स्ट्रा डिपॉझिटसुद्धा घेतलेलं आहे, जे रिफंडेबल आहेत. सर्व झालेलं आहे. आणि अजून एक गोष्ट आम्ही आता बघितली ना, की मी जे बोललो होतो की ते तिघं इथे झोपतील, तर एवढा मोठा बेड नाही, हे 2 माणसांचा बेड आहे व्यवस्थित. हां, कम्फर्टेबल आहे, स्प्रिंग मॅट्रेस आहे, एकदम छान आहे. पण मी जर तुम्हाला झोपून दाखवलं, ओके, तर एक, हां, दोघंच झोपू शकतात, तिसरा नाही झोपला असं म्हणून ते तीन तिथे झोपले आणि आम्ही दोघं इथे झोपलो. हे बघा, सर्व वॉल पेंटिंग बिंटिंग वॉलचं जे सर्व लावले ना, एकदम छान वाटलं मला. आणि सर्वात जास्त जे आयडिया मला आवडली ना, की स्मॉल स्पेसमध्ये जो किचन त्यांनी जो सेटअप केलाय तिथे, आणि ब्रेड आमचं बघा तिथे उरलेला आहे, तो मला भरपूर आवडला. चला जाऊया. आणि आम्ही एंट्री काही अशी केली होती इथे. आता त्यांचं इन हाऊस रेस्टॉरंट बघूया. आम्ही तर सर्व गोष्टी इथे बसूनच मागवलेत. जर इथे बसून मागवले तर एक्स्ट्रा चार्जेस लागतात, डिलिव्हरी चार्जेस लागतात. ओके, ते लक्षात घ्या. तिथे गेलात खायला तर नाही लागणार.
तिकडे.
आणि इथून बाहेर पडल्यावरती त्यांची पार्किंग एरिया इथे आहे कुठेतरी, बघा ही पार्किंग एरिया.
ऊन आहे ते बरं वाटतंय ना,
हो, मस्त.
असं ऊन आहे आपलं. तिकडे व्ह्यू बघा. आणि आपण इथे राहतो या कॉटेजेसमध्ये.
हो, बॅडमिंटन छान होतं इकडे.
व्हॉलीबॉल, बॅडमिंटन सर्व खेळू शकतो इकडे. आणि इथे पण रूम्स आहेत बघ तसे त्यांचे.
हे बघा ते फोर्ट.
हे काय लिहिलं आहे? सेल्स ऑफिस आहे, reception, terracotta swimming pool, restroom, play zone, holiday mart. सर्व बघूया चल हे सर्व.
प्ले झोन बघूया, प्ले झोन.
चल प्ले झोन लावूया.
हा ये
हे बघ सनफ्लावर.
एंट्री तर छान आहे असं रानातून. चला या, तुम्हाला पण आम्ही फिरवतो कसं कसं काय काय कुठे कुठे बघूया. अरे वा, ह्याच्यात आपण बसलोच नाही, पण हे तुटलेलं आहे. ते त्या साईडला बसून ना हे हलतं. ते हे बघ, हे असं बसलं ना हे असं हलतं.
हां,
ह्याच्यात बसायचं चौघांनी. तिथे बसायला आहे ना, दाखवतो बघ तुला.
पडशील ओंकार.
आणि पण मस्त.
हे तुटलेलं आहे ते.
पडशील.
बाजूच्या बस.
<laughs>
मस्त ना, वेगळं काहीतरी. एक फ्लोटिंग ब्रेकफास्ट असतो आणि एक हलणारा ब्रेकफास्ट इथं व्हायचा आमचा. हलून हलून खातोय आम्ही. हां, अजून एक सांगतोय, आपल्या रूममध्ये पूल होता, आपला प्रायव्हेट पूल. जर कोणी इथे पूल सिस्टम नाही घेतलं, जसं आपल्या वरती राहतो तर त्यांच्याकडे पूल नाही, तर ते कॉमन पूलमध्ये येऊ शकतात. इथे दाखवतो, चला
मोठी स्विमिंग पूल आहे.
इकडे त्यापेक्षा उलट चांगलं आहे.
या, आरामात या.
पण नंतर स्विमिंग पूल घेरा नाहीये.
हा पण एक रूम आणि पूल चांगला आहे ना, अटॅच्ड आपल्यासारखंच, मोठा आहे जरा. आणि तो कॉमन पूल पण तसा मोठा आहे बा, तिथून असा हे आहे पूर्ण.
प्ले झोन मला बघायचं आहे फक्त.
चला या.
पाण्याचा आवाज येतो, वॉटरफॉल आहे का?
असं झरे असतात ना वरतून, आपण हाईटला आहे ना. हे परत पुढे येऊन
इकडल्या लोकांना चांगला व्ह्यू आहे. हो. काय व्ह्यू आहे यार.
आम्ही बघा तिथून जे चालत आलो ते इथेपर्यंत आलो.
बघ.
चला, आमची सकाळची वॉकिंगसुद्धा झाली. आणि इथे सर्व तसंच आहे, म्हणजे सर्व आपले रूम्स कसे आहेत तसेच तिथे आपल्या इकडे पण रूम पाठी पण तसेच सर्व रूम्स आहेत. म्हणजे त्याच कॉन्सेप्टने सर्व यांनी इकडे सर्व कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. इथे तुम्हाला बघा पाण्याचा आवाज येणार इकडे.
इकडून आहे.
येस, इकडून ते लोक पाणी बिणी घेत असतील आपल्या सर्व कामाबिमासाठी ना.
पायथा.
आणि सर्वात समोरचा व्ह्यू बघा, तो माउंटन दिसतो तुम्हाला.
Best feel.
15. हा, सी बोलली, शहर बोलली 15.
चला, आम्ही रेडी आहे निघायला. आम्ही जी इकोनी आलो होतो त्याच इकोनी आम्हाला जायचं आहे, पण त्यांनी इको मागवली, ती थोडीशी लेट झाली. 10:30 वाजलेत आणि आम्ही ते बसलो रेडी, बॅग बिग घेऊन खाली.
हा.
आणि आता चेकआउट करायचं आहे आम्हाला.
Yes.
Back to Karjat station. आणि कर्जत स्टेशनला आम्ही खाणार आहे नाश्ता.